हाय, मी राधा. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज तुम्हाला सांगणार आहे छान छान गोष्ट. त्या गोष्टीचं नाव आहे बुलबुल घागरी. चला सुरू करूया. एक होता उंदीर, एक होता माकड आणि एक होती मांजर. तर मांजर म्हणली, चला आपण जंगलात खीर बनवायला जाऊ. हा, आणि मग माकड म्हणतो, हा चला. मांजर बरोबर बोलतीये. आणि मग ते जातात. हा, आणि मग ना उंदीर म्हणतो मी रवा आणतो, माकड म्हणतो मी दूध आणतो आणि मांजर म्हणते मी साखर आणते. मग ते येतात, पहिली साखर टाकतात, नंतर दूध, नंतर रवा. आणि रवा टाकून झालं ते मस्त हलवतात. हा, आणि मग उंदीर आणि माकड म्हणतो, चला आम्ही नदीत ना आंघोळ करत जातो. हा, आणि ना मांजर म्हणते मी खिरीवर लक्ष ठेवते. माकड आणि उंदीर म्हणतात बरं ठीक आहे. हा, आणि त्या मांजरीला खूप छान वास येतो आणि ती म्हणते खुशबू. हा, आणि मग ना ती झाकण काढते, थोडीशी घेते, खा पिते, घेते पिते, घेते पिते, घेते पिते, घेते पिते आणि मग सगळी टाकीतली खीर संपून जाते. हा, तिकडून उंदीर आणि माकड येतात आणि माकड हळू झाकण उघडतो, बघतं तर टाकल्यातली खीर संपूनच गेली असते. मग माकडाला एक आयडिया सुचते. हा, आणि माकडाला एक आयडिया सुचते, तो घागर घेऊन येतो आणि ते न मोठ्या नदीत जातात. हा, आणि मोठ्या नदीत गेल्यावर कोण उभं राहतं त्या घागरीवर? पहिली ना कोण उभं राहतं? माकड. तो म्हणतो मी खीर खाल्ली असेल तर बुलबुल घागरी, पण घागर काही हलतच नाही. आणि मग उंदीर उभं राहतो, मग म्हणतो मी खीर खाल्ली असेल तर बुलबुल घागरी, पण घागर काही बोलतच नाही. आणि मांजर घाबरते आणि म्हणते मी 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 खीर खाल्ली असेल तर बुल बुल घागरी. मग घागर हालायला लागते. मग ती मांजर वाहूनच जाते. तर आपण या गोष्टीतून काय शिकलो? कधी खोटं बोलायचं नाही, कधी हावलेपणा करायचा नाही. तर कशी वाटली माझी गोष्ट? आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.